जय शिवराय पब्लिक. Python तुमच्या सिस्टममध्ये इन्स्टॉल कसं करायचं, पहिला व्हिडिओ आहे. Python step by step शिकण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. ओके, आजपासून सुरू करतोय आपण Pythonची फ्री सिरीज, ती पण युट्यूबवरती लाईव्ह सुरू आहे. पण इथं मात्र कुठलाही टाइमपास नाही, काही नाही, काही नाही. सगळ्या गोष्टी कशा गुलीगत होणार आहेत. ओके, सगळ्यात स्टार्टिंगला Python तुमच्या सिस्टमवरती आहे का नाही हे चेक करा. पहिलं काय चेक करायचं, Python already install केलंय का आपण, कसं चेक करायचं? चेक करण्यासाठी काय नाही करायचं, just you need to press Windows plus R. काय दाबायचंय? Windows plus R. ऐ काय करायचंय? पहिली step, check Python is already installed in your machine or not. Check Python is already installed installed or not. Python already install केलंय का हे बघावं लागेल की नाही. हे कसं बघायचं? त्याच्यासाठी प्रेस करायचंय विंडोज ओके प्लस आर. तुमचं कीबोर्ड दिसतोय याच्यावरती विंडोज आणि आर प्रेस करा, तुम्हाला हा पॉपअप येईल. आला का? ऐ आला का? याच्यात टाईप करायची सी एम डी आणि इथं ओके वरती क्लिक करायचं. जसं ओके वरती क्लिक कराल तुमच्यासमोर हा कमांड प्रॉम्प्ट येईल. आला? तर या कमांड प्रॉम्प्ट वरती तुम्हाला लिहायचंय पी वाय. काय लिहायचंय? एव्हरीवन पी वाय आणि एंटर दाबायचंय. एंटर जसं दाबाल तसं हा सांगेल Python three point fourteen point two already install आहे. जर असं आलं तर म्हणायचं इन्स्टॉल आहे, पण जर असं नाही आलं, इन्स्टॉल नाही बरं का, असं नाही आलं, काय येणार जर इन्स्टॉल नसेल तर दाखवतो. त्यासाठी मी पहिल्यांदा माझं Python uninstall करतो. ओके, कसं करतात? काही नाही. ओके, तुम्हाला कंट्रोल पॅनलमध्ये जावं लागणार आहे. ओके, हे करायची गरज नाही, तुमच्याकडे जर नसेल तर don't worry. Me uninstall करतोय माझं Python. Okay, आणि परत तुम्हाला इन्स्टॉल करून दाखवतो. सो this is a Python, त्याच्यावरती मी डबल क्लिक करतो आणि हे अनइन्स्टॉल एक दहा ते वीस सेकंद हा घेईल अनइन्स्टॉल व्हायला. तर अनइन्स्टॉल झाल्यावर परत चेक करू आपण, पी वाय टाकून काय येतंय बघू. ओके, let's see. तोपर्यंत तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती काय करायचंय, सबस्क्राईब करायचंय भावा, एक लाख करायचे आपल्याला. ओके, त्यामुळे तुमचा एक सबस्क्राईब एक लाख पर्यंत मला नक्की पोहोचवेल. आणि Python, डेटा सायन्स लय काय काय शिकायचं आपल्याला, लांब जायचंय, खोलात जायचंय. ठीक आहे, हो जा भाई मेरे दोस्त. तोपर्यंत तुम्ही आपले बाकीचे पण व्हिडिओ चेक करू शकता. I T मध्ये येण्यासाठी काय काय लागतंय, कसं कसं प्रिपरेशन करावं लागतं, सगळं तुमच्या भावानं सांगून ठेवलंय ऑलरेडी, दररोज सांगतोय. ओके, आणि आपली Pythonची फ्रीमध्ये लाईव्ह सिरीज पण चालू आहे. थोडं लाईव्हला टाइम भेटत नाही मला, बघू आपण असे व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, जसं होईल तसं, ओके, जमल तसं करतोय दाद्यांनो, तुम्ही फक्त सपोर्ट ठेवा. ठीक आहे, हे बघा अनइन्स्टॉल सक्सेसफुली. चला परत अरे काय विंडोज प्लस आर, आता हे कट करतो मी, परत एकदा दाखवतो. बिगिन से, शुरुआत से काय टाकायचंय, Windows plus R C M D enter, okay P Y. काय आलं रे भाई, काय आलं? नो इन्स्टॉल Python फाउंड. असं तुम्हाला येऊ शकतं जर तुमच्याकडे नसेल तर. सर इन्स्टॉल कसं करायचं? इन्स्टॉल करण्यासाठी काय करायचं आहे का, तुम्हाला जायचं गुगल आणि तर तुम्हाला सर्च करायचंय Python download. हे काय सर्च करायचं, Python download. पहिली वेबसाईट येते ही वाली, याच्यावरती क्लिक करायचंय. जसं क्लिक कराल, आता इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, get the standalone installer for Python three point fourteen latest version, याच्यावरती क्लिक करायचं. जसं क्लिक केलं, मी थोडा खाली येतो, हे बघा क्लिक केल्या केल्या काय झालं, ओय काहीतरी इन्स्टॉलला पडलंय. हे बघा, what is this, three point fourteen point two E X E file, E X E file install होणार, that's it. हेच तर इन्स्टॉलर आहे. आता याच्यानंतर काय करायचं सांगतो मी. हा ऑप्शन दिसतोय ओपन, क्लिक करा ओपनवर. लगेच तुमच्यासमोर हा प्रॉम्प्ट येईल, याला रन म्हणा. रन केल्यानंतर एखादा सिक्युरिटीचा मेसेज येऊ शकतो, पण आता इथं लय महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. इथं हे जे दोन ऑप्शन दिसतंय तुम्हाला, admin privileges when installing P Y dot E X E, याला चेकमार्क करायचा आहे दाद्या. याच्या खालचा जो हा पण दिसतोय याला पण क्लिक करायचंय. हे दोन ऑप्शन लक्षात ठेवा, ज्यावेळेस इन्स्टॉल कराल हे दोन ऑप्शन you should check, हे दोन ऑप्शन चेक करायचे. तर वेबसाईटचं नाव काय, हे काय ही वेबसाईट आहे, करू काय कॉपी, कॉपी पेस्ट या वेबसाईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. Python आहे की Python, Python दोन्ही Python, ठीक आहे. ओके, चेक मार्क केलंय मी. आता हा जो दिसतोय इन्स्टॉल नाव, याच्यावरती क्लिक करा. जसं क्लिक कराल, हा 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 सुरू, Python installation सुरू झालंय. परत चेक करू आपण पी वाय टाकून झालं का इन्स्टॉल बघायला. आणि पहिला प्रोग्राम करायचा बरं का लगेच. हा okay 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 okay, थोडासा टाइम घेईल, जास्त नाही घेणार, थोडासा टाइम घेणार आहे. तोपर्यंत आणखीन लाईक नाही केलं, कधी करणार आहो लाईक राव, का टाका करून, होय जरा सर लाईक, काय तुमचं लाईक लाईक असतंय, देऊन टाका. ओके चला, इन्स्टॉल होत आहे होत आहे होत आहे होत आहे. हो जा भाई मेरे दोस्त, मेरे यार, हो जा. ठीक आहे. हम्म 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 हम्म.
थोडासा टाइम घेतोय हा, ठीक आहे. लेटेस्ट व्हर्जन आहे three point fourteen point two. पूर्ण Python कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय आपण, ठीक आहे. क्लोज करा, डन, तुमचं Python install. आता परत Windows plus R C M D, okay. आता टाका बरं पी वाय. अय मी टाकलं पी वाय, काय झालं? आलं का? इन्स्टॉल्ड सक्सेसफुल, Python install झालंय मित्रांनो. आता Pythonचा पहिला प्रोग्राम करायचा आहे. कसा करायचा बघा. Pythonचा कोड तुम्ही खूप साऱ्या ठिकाणी करू शकता, लय ठिकाणी करू शकता, पण रिकमेंडेड is what, notepad वरती Pythonचा कोड करा. नोटपॅड वरती लय जुना जमाना आहे नाही. नोटपॅड वरती करण्याचे काही ऍडव्हान्टेजेस आहेत. पुढे आपण व्हीएस कोडचा यूज करणार नक्कीच, पण मित्रांनो तुमची स्टार्टिंग नोटपॅड पासून झाली पाहिजे. नोटपॅड वरती जर कोड केला तर सगळं आपल्यालाच लिहावं लागतंय, ऑटोमॅटिक काही जनरेट होत नाही, सगळं आपल्याला करावं लागतंय. त्यामुळे नोटपॅड वरती कोड करायचा आहे. ओके, मी नोटपॅड ओपन करतोय, नोटपॅड आणि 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 नोटपॅड ओपन केल्या केल्या मी नवीन फाईल ओपन करतोय. ठीक आहे, इथं हे बघा ऑलरेडी प्रिंट हॅलो दिसतोय मला. What what else we can do, आपण एक फोल्डर बनवू, म्हणजे कसं जरा व्यवस्थित होऊन जाईल. डेस्कटॉपवरती जावा तुमच्या, इथे एक नवीन फोल्डर बनवा, राईट क्लिक करायचं, न्यू क्लिक, न्यू वर क्लिक करायचं, फोल्डरचं ऑप्शन दिसेल. कसं, राईट क्लिक न्यू फोल्डर, याला ऑप्शन देऊ आपण Python programs. बनलं फोल्डर, कसं बनवायचं, राईट क्लिक न्यू फोल्डर, नाव द्यायचं. आता याला ओपन करायचं, ओपन झालं फोल्डर. या फोल्डरला इथं वरती जी लाईन दिसते बघा, माझा कर्सर डेस्कटॉप Python program, याच्या पुढे क्लिक करायचं असं केलं, इथं सी एम डी लिहायचं, लिहिलं, एंटर करायचं, केलं. कुठं आले तुम्ही, डेस्कटॉप वरती या फोल्डरमध्ये आले. आता इथं काय करायचं माहितीये का, इथं आल्यानंतर तुम्हाला इथं आल्यानंतर तुम्हाला Pythonचा कोड रन करायचा, पण सर फाईलच नाही Pythonची, Pythonची फाईल इथं बनवायची. कशी बनवायची याला थोडं कट करा, इथं राईट क्लिक करा, इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल न्यू, आणि इथे एक ऑप्शन आहे टेक्स्ट डॉक्युमेंट. ऐ परत एकदा राईट क्लिक, कुठं आलो आपण, Python programs open करायला, right click new text document दिसतंय, क्लिक करा टेक्स्ट डॉक्युमेंट. आणि याला आता सध्या तरी नाव देऊ डेमो. सध्या नाव मी याला डेमो दिले, ओके, डेमो नाव दिले. आता मी याला डबल क्लिक करतो आणि आता याच्यामध्ये काय करतोय बघा, याच्यामध्ये मी लिहिलं, याच्यामध्ये मी काय लिहितोय प्रिंट, आणि याच्यामध्ये मी डबल कोट मध्ये लिहितोय I am Aadi. नीट बघा सगळेजण, प्रिंट ब्रॅकेट डबल कोट मध्ये I am Aadi. आता याला कंट्रोल एस करा, फाईल वरती क्लिक करा, इथे एक ऑप्शन आहे बघा सेव्ह ऍज, सेव्ह ऍज वर क्लिक करा.
सेव्ह ॲज वर क्लिक करून याला तुम्ही डेमो नाव दिलं तर याला फक्त करा demo dot P Y. Done. Demo dot P Y करायचं, सेव्ह करायचं. Pythonची कुठलीही फाईल डॉट पी वाय किंवा डॉट Pythonने सेव्ह झाली पाहिजे. ओके, झालं सेव्ह, संपलं. या इकडे तर इथं चेक करता का एकदा? त्याला मी रिफ्रेश करतो. डेमो डॉट पी वाय नावाची तर Python file बनलेली आहे. आता करायचं काय माहिती आहे का, ही जी डेमो डेमो वाली फाईल दिसते तुम्हाला, ही कट करून टाकायचं, काहीच काम नाही आपल्याला. डेमो डॉट पी वाय पाहिजे. या लोकेशनला परत जावा, इथं लिहा सी एम डी लिहिलं. ओके, आता इथं या Pythonची फाईल रन करायची. रन करण्यासाठी लिहा P Y space demo dot P Y. Done. Enter करू, एंटर. काय आलं रे? I am Aadi. How it is coming? कुठून आलंय हे? परत एकदा रन केलं, I am Aadi. जे तुम्ही याच्यात लिहिलं होतं त्यासाठी झालंय. काही बी येऊ शकते बरं का. फक्त एवढंच नाही, परत मी लिहिलं प्रिंट, मी लिहिलं ten plus ten. Okay, this semicolon is not recommended, इथं गरजेचा पण नाहीये. परत याला सेव्ह करा, demo dot P Y, twenty is coming, right? Save करायला विसरायचं नाही मित्रांनो. हे बघा, परत print, let's say double quote, I am from Pune, I am from Pune. Okay, look at this. Control S करायचे. तेव्हा ही फाईल कंट्रोल एस, याच्यामध्ये कंट्रोल एस किंवा फाईल वरती जाऊन सेव्ह हे करायला विसरायचं नाही. परत या इथे, आता काय आलं? I am Aadi, I am from Pune, twenty. पहिला प्रोग्राम डन विथ इन्स्टॉलेशन. Video कसा वाटला मला कमेंट करून सांगा. सिरीज कंटिन्यू ठेवायची असेल मित्रांनो, प्रत्येक जण या व्हिडिओच्या खाली एकच शब्द फक्त जय शिवराय जय शिवराय स्पॅम होऊन जाऊ द्या. लाखो बरोबर व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आपण ही सिरीज कंटिन्यू करू एकदम डेप्थ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय जिजाऊ. बोला की पुढलं जय शिवराय.